मी या ठिकाणी लाखनवाडा खुर्द नावाचं गाव आहे, आपल्या विजय पांढरे साहेबांचं जलसंपदा अभियंता होते, मुख्य अभियंता होते. आता ते म्हणजे इतकं सत्य माणूस, असा माणूस आता सहसा भेटत नाही, पण मी भेटायला आलो मुद्दाम त्यांच्या गावी. तर मी जळगाव जिल्ह्यातला माणूस आहे आणि वाघूर प्रकल्पाविषयी काय मोठं एक रहस्य मला जाणून घ्यायचं होतं. मला असं वाटतं की मी साहेबांना विचारतो, साहेब, राहुल राहुल जो वाघूरचा प्रकल्प जो आहे धरणाचा, तो कोणत्या मंत्र्याच्या काळात झाला, कोण त्याचा ठेकेदार होता आणि त्याचं काम कसं कसं झालं आणि त्याचे मक्ते आणि टेंडर प्रोसेस कशी राबवली गेली, हे जरा आम्हाला कळवा.
हे पहा, वाघूर धरणाचं जे मेन डॅम आहे कोलग्राऊटचं जे ते धरणाचं काम माझ्या काळात सुरू झालेलं आहे.
येस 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 बरं बरं तुम्ही काय पदावर होते?
तिथे मी मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो तिथे, कार्यकारी अभियंता म्हणून.
येस सर. हां.
त्या टे धरणाची टेंडर नोटीस माझ्या काळात मी काढलेली आहे आणि त्या धरणाचं टेंडर ॲक्सेप्टन्सचं प्रोसेससुद्धा ही माझ्यासमोरच माझ्या हातूनच झालेली आहे.
हां. बरं बरं बरं
तर त्याची गंमत सांगण्यासारखी आहे की काय आहे की कृष्णा खोऱ्यानंतर सगळीकडे महामंडळ स्थापन करण्याची एक लाट आली आणि मग त्याच्यानुसार कोकण महामंडळ, तापी महामंडळ, विदर्भ महामंडळ, गोदावरी महामंडळ असे महामंडळ स्थापन करण्यात आले.
हा, सांगा. हां. हां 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 हां. जी.
आणि मग तापी महामंडळाचं पहिलं टेंडर काढायची वेळ आली.
हां.
एकनाथ खडसे साहेब मिनिस्टर होते.
पाटबंधारे मिनिस्टर.
हां.
हां.
आणि मला वाटतं एम के कुलकर्णी नावाचे कार्यकारी संचालक होते आणि पी व्ही पाटील नावाचे चीफ इंजिनियर होते.
हां. Yes yes yes.
आणि त्यावेळेस जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळाला बाबर नावाचे ए सी होते आणि मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो.
ओके. हां.
तर असं आम्ही ते टेंडर त्याची नोटीस दिली.
येस.
ती नोटीस दिली तर त्यावेळेस आंध्राचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याचं नाव बहुतेक आता मला शंभर टक्के प्रभाकर रेड्डी असं नाव आहे बहुतेक त्याचं.
प्रभाकर रेड्डी. हा कोणाचा नातेवाईक होता?
हा चंद्रबाबू नायडूच्या मंत्री मंत्रिमंडळातला कॅबिनेट मिनिस्टर होता.
पाहुणा.
ते ते अमर ते अंमळनेरचे, ते पाहुणे जे ते अंमळनेरवाले, ते व्यंकय्या नायडूचे.
हां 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 हां.
हा माणूस चंद्रशेखर चंद्रबाबू नायडूच्या मंत्रिमंडळात कॉन्ट्रॅक्टर आहे.
चंद्रबाबू नायडूचा. ओके.
त्याने ते वाघूरचं टेंडर मिळावं म्हणून
हां. एकनाथ खडसेंना काही म्हणजे एकनाथ खडसेंनी काही दिलं असेल ना?
वरि वरिष्ठ लोक मॅनेज केले. ते आता कसं आहे, को कोणाचं नाव डायरेक्ट घेऊ नये, पण हां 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 त्या कारण की त्या ज्या पद्धतीने
हां हा, जबाबदार माणूस पाटबंधारे मंत्री होता ना. हां. पाटबंधारे मंत्र्याशिवाय काही रेतीन मातीन दगड लावला जातो का?
नाही नाही मला जे चीफ इंजिनियरनी सांगितलं त्याच्यावरून नक्की त्यांनी मंत्र्यांचं नाव घेऊन सांगितलं होतं की या कॉन्ट्रॅक्टरकडून मी तीन कोटी रुपये घेतलेले आहेत आणि हे टेंडर हे त्यालाच मिळालं पाहिजे अशा सूचना चीफ इंजिनियरला देण्यात आलेल्या होत्या.
हा हा. येस येस येस. ओ, म्हणजे प्रभाकर रेड्डीलाच मिळायला पाहिजे.
हां, असं सूचना दिल्या आलेल्या होत्या.
हां.
आणि त्या टेंडर प्रोसेसमध्ये काय झालं, हां, औ- औरंगाबादचे पद्माकर मुळे नावाचे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे.
दुसरं कोणी आणखी मग टेंडर भरणारा होता?
आणि हे पद्माकर मुळे म्हणजे पदमसिंग पाटलांचे अत्यंत जवळचे नातेवाईक.
बर बर बर. अरे बापरे, ते पण नातेवाईक.
हां हां, तर त्यांनी आग्रह धरला की वाघूरचं टेंडर मला करायचं.
हा. ओके.
आणि मी अं, दक्षिणेतल्या माणसाला महाराष्ट्रात येऊ देणार नाही असे पद्माकर मुळे म्हणायचे की इथले कामं मराठी माणसालाच मिळाले पाहिजे.
असं कोण म्हणायचं? ओ. हा, इथं मराठी अस्मिता जागते तुमची चोरी करायला.
हा हा, इथे इथे मराठीच माणूस पाहिजे, इथे बाहेरचा माणूस नाही पाहिजे.
हम्म.
आणि म्हणून मी हे टेंडर भरणार.
हा.
म्हणून त्यांनी पण ते टेंडर भरलं.
येस.
आणि जेव्हा आम्ही टेंडर ओपन केले तर त्याच्यामध्ये असं आढळलं की पद्माकर मुळेंनी आठ टक्के बिलो भरलं ते टेंडर, आठ टक्के.
त्या हा, तर काय आढळलं? हा. बिल, हा, एस्टिमेटपेक्षा कमी.
हां, आणि या प्रभाकर रेड्डीने काहीतरी अठरा टक्के अबोव भरलेलं होतं.
हा. म्हणजे एस्टिमेटच्या व्हॅल्यूपेक्षा जास्त.
हां, तर ते टेंडर आम्ही ओपन केलं.
हा. हा.
टेंडर ओपन करताना दहा बारा लोक हजर होते.
Yes yes yes.
स आम्ही सगळ्यांनी ती कम्पॅरेटिव्ह लिस्ट तयार केली
एकनाथराव खडसे ऐकून घ्या बरं, तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी समजायच्या आहेत. हा, बोला.
आणि तिथे आम्ही सह्या केल्या सगळ्यांनी की पद्माकर मुळे यांचं टेंडर हे सगळ्यात लोएस्ट आहे, असं सगळं आम्ही ते सगळं तयार केलं.
हा. हा. हा हा.
पण ते त्यानंतर ते वरिष्ठांना कळलं की ते टेंडर प्रभाकर रेड्डीला नाही मिळालं, ते तर मुळेला मिळालं.
बरोबर, त्याचं टेंडर लो होतं. हा.
हां हां, तर मग त्यावेळेस वरिष्ठ अधिकाऱ्यांना दम देण्यात आला की ते पैसे मला परत करावे लागतील.
येस.
तर ते हां, आता ते आता तीन कोटी रुपये मी अधिकाऱ्यांकडून ऐकलं आणि ते हा तुमच्याकडून मी वसूल करेल असा असा दम, हा दम त्यावेळेच्या मुख्य अभियंत्यांना आणि अधीक्षक अभियंत्यांना भरण्यात आला.
तीन कोटी रुपये त्या प्रभाकर रेड्डीला परत करावे लागतील लाच. हा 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 हा. ओ बापरे, अभिदम भरला. जसं त्या अजित पवारने त्या I P S महिलेला दिलाय.
हां हां हां. आणि हे अधिकारी गेले घाबरून आणि घाबरून गेले.
घाबरून.
आणि यांनी काय केलं खरं म्हणजे टेंडर ओपन केल्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते वरती पाठवायचं असतं मंजुरीसाठी, तर यांनी ते टेंडर साठ सत्तर दिवस ऐंशी दिवस पाठवलंच नाही.
हा. Yes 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 yes. हो हो हो. हा हा.
आणि शेवटी तर नव्वद दिवस होऊन गेले.
हा.
आणि नव्वद दिवस झाल्यानंतर त्या टेंडर ज्याला मिळालेलं असतं तो मग त्याला बंधनकारक नसतं.
हा. हा. Okay okay okay.
त्याने मग पत्र दिलं की हा मुळे नाही की तुम्ही आता नव्वद दिवस खान नव्वद दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे आता मी माझी ऑफर मागे घेतोय असं.
मुळेने. हं. हा.
कारण की काय यांनी ते मॅनेज केलं की हां
म्हणजे मुळेशी समझोता केला या लोकांनी की आम्ही हा अप्रुव्हलसाठी टेंडर पाठवायचं नाही.
हां, म्हणजे त्यांनी मुळेंना असं आश्वासन दिलं की तुम्हाला आम्ही मोठं अर्थवर्कचं टेंडर देऊ शंभर दोनशे कोटीचं, या हा या सिमेंटच्या कामात कशाला हात घालतास, हा इथे इथे काही नफा नसतो जास्ती, तुम्हाला आम्ही नफ्याचं काम देऊ.
हा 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 हा. माती कामाचं. इथे अर्धा नफा असतो. हा हा हा.
आणि ते मग मुळे मॅनेज झाले.
ओ.
आणि मग नव्वद दिवस टेंडर प्रोसेसच केलं नाही. आणि नव्वद दिवसांनी मुळेंनी पत्र दिलं की आता मी माझी ऑफर मागे घेतो.
हम्म. बरं, मग तुम्ही जर नव्वद दिवस प्रोसेसच केले नाही, जेव्हा पाटबंधारे मंत्री खडसेंनी काही म्हणाल पाहिजे ना, तुम्ही का बरं प्रोसेस केलं नाही, why it is late now, असं काही आक्षेप घेतला का तुमच्यावर?
क- कशाला काही अपचेक भेटेल कोणी.
अ.
उलट हे सगळं झाल्यानंतर एक दिवस मला एसीचा फोन आला की अरे पांढरे, ते आपण टेंडर पाठवलंच नाही, ते पाठवायचं आहे, लवकर ये मा- माझ्या ऑफिसला.
अ. हा हा हां. हो, येस येस येस.
मी सही करून ठेवलेली आहे, फक्त तुझी सही राहिलेली आहे, ते आपण पाठवून देऊ.
येस येस येस.
म्हटलं मी तर तुम्हाला चार वेळा म्हटलं की साहेब ते पाठवा पाठवा, का नाही पाठवा?
हां. हां हां. Yes yes yes.
नाही म्हणे आज पाठवायचं आहे म्हणे. म्हटलं आता आलो दहा मिनिटात.
हां.
मी लगेच त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं, त्यांनी टेबलावरच ठेवलेलं होतं ते, आणि त्यांनी ते फक्त एक पान माझ्या पुढे केलं आणि मला म्हणे इथे सही कर म्हणे, मी मा- माझी सही ऑलरेडी तिथे करून ठेवलेली आहे म्हणे, आता फक्त तुझी सही राहिली म्हणे.
हां. हां. अ, अ. अ. ओ, बरं बरं बरं. हां हां.
म्हटलं साहेब मी सही करतो, पण मला हे सगळं टेंडर पुन्हा पाहू द्या की ते जे ओपन केलं तेच आहे का काही वेगळं आहे.
हो. हां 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 हां. बरोबर बोलले, आकडे चुकले तर नाही.
हां, तर मग मी ते सगळं टेंडर घेतलं आणि ते पाहिलं तर मला असं आढळलं की त्याच्यामध्ये मुळे लोएस्ट नव्हता, तर ते प्रभाकर रेड्डीच्या नावाने पुन्हा ते
हां. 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 लोएस्ट भरला त्यांनी.
हा असं हे केलेलं आहे.
हां, बिलो the estimate आठ पर्सेंट.
हां हां असं.
हां.
मग मी म्हटलं नाही साहेब, हे मुळेला काम मिळालेलं होतं, हे काही आम्ही सही नाही करणार.
हां.
मग त्यांनी चीफ इंजिनियरला फोन लावला आणि मग चीफ इंजिनियरनी त्यांना सांगितलं की पांढरेला घेऊन या म्हणे माझ्याकडे, कशी काय सही करत नाही ते बघतो म्हणे मी.
हां. हां, हां. हां.
आणि मग मला ते घेऊन चीफ इंजिनियरच्या घरी गेले.
हां.
मग चीफ इंजिनियरच्या घरी गेल्याबरोबर त्यांच्या हॉलमध्ये प्रवेश करत नाही तर ते माझ्या अंगावर असे वसकून आले जोरात वाघासारखे.
ओ बापरे!
आणि माणूस म्हणजे एकदम भारी, सहा सव्वा सहा फूट उंच, शंभर सव्वाशे किलो वजन, मेजर जनरल सारख्या मिशा.
जायंट होता. हां. पण तो पण बदमाश होता का? का चांगला होता?
आता आता ते टोळ्याच आहे सगळ्या, त्या त्या टोळ्याच आहे त्या.
टोळ्यात होते, बरं. हां.
इतक्या जोरात माझ्या अंगावर धावून आले आणि मला म्हणे नालायक, सांगतो ते काम करायला नको, कामं करायला नको, बिंडोक, मी सांगतो ते काम ताबडतोब त्याच्यावर सही करायची म्हणे, ते टेंडर पाठवायचं आहे.
हां. हां. हां.
म्हटलं साहेब तुम्ही आम्हाला खोटे कामं करू नका, चोऱ्या करू नका,
हा अजित पवारचा सासरा तर नसेल बरं, की एवढं रुबाबाने बोलतो तुमच्याशी तर. हां, मग?
तुम्ही आम्हाला चांगलं शिकवायचं का वाईट शिकवता म्हटलं.
हां.
आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून
हं.
जेलमध्ये जावं लागेल, हातकड्या पडतील हातामध्ये, याची तुम्हाला काही जाणीव आहे का म्हटलं, तुम्ही अशी चुकीचे कामं आम्हाला का शिकवता?
बरोबर, बरोबर. हां. हां.
मग ते म्हणे मी काय करू, तो वरती मंत्री तसा, खाली तू असा, दोघांच्या जात्यामध्ये माझा चुराडा होऊ राहिला म्हणे सगळा.
हां. हां. हां.
तू जर सही केली नाही तर तुझा मी सी आर खराब करेल, तुझं करिअर खराब करेल, तुझी गडचिरोलीला बदली करेल, तुझं कुटुंब उद्ध्वस्त करू म्हणे आम्ही, तू वेडा होऊन फिरशील म्हणे,
हां. अरे बापरे! हां.
इतकं तुला आम्ही त्रास देऊ, तुझं सगळं करिअर उद्ध्वस्त करू म्हणे.
कमाल आहे.
हां, म्हटलं सगळं केलं तर चालतं, मी सही केली तर माझं करिअर उद्ध्वस्त होईल म्हटलं, मी सही नाही केली तर माझं काहीच होत नाही म्हटलं.
हां. म्हणजे तो गब्बर सिंगच्या वंशातला तर नसेल तो इंजिनियर?
तसेच होते ते.
हां, बरं मग?
मग मी म्हटलं मी अजिबात सही करू शकत नाही, मी कधीच करणार नाही सही.
हां, हां.
आणि मग ते टेंडर प्रोसेस झालंच नाही. मग नव्वद दिवस होऊन गेले.
हां.
मग नव्वद दिवस झाल्यानंतर त्यांनी मुळेला मॅनेज केलं की तू तुझी ऑफर मागे घे, आपण ते काम प्रभाकर रेड्डीला देऊ.
हां. येस.
आणि मग मला विचारलं की आता ते काम तर आपल्याला प्रभाकर रेड्डीलाच द्यायचं आहे, तर ते कसं द्यायचं ते सांग आता.
हां. हां.
म्हटलं साधी गोष्ट आहे, आठ टक्के बिलो होते मुळे, प्रभाकर रेड्डीकडून लिहून घ्या तुम्ही की मी आठ टक्के बिलोनी काम करायला तयार आहे, सेक सेकंड लोएस्ट तोच आहे म्हटलं, तर त्याच्याकडून लिहून घ्या आठ टक्के बिलो.
हां. हां, हां. बरोबर. येस, येस, येस.
तेच तो जर प्रभाकर रेड्डी जर आठ टक्के बिलोनी काम करत असेल तर मी सही करतो म्हटलं, मला काही मुळेच पाहिजे असं थोडी म्हटलं, प्रभाकर रेड्डीनी केली तरी चालेल.
हां. हां. म्हणजे एस्टिमेटची जी व्हॅल्यू होती, अमाऊंट होता, त्या रेड्डीचा अठरा टक्के जास्त लावला होता आणि मुळेने आठ टक्के कमी लावला होता. म्हणजे आठ आणि अठरा, हां, म्हणजे हा जो एवढा सव्वीस टक्क्याचा डिफरन्स होता.
म्हणजे पै हां, तो सव्वीस टक्के कॉस्ट कमी करून घेतली मी रेड्डीकडून.
मग तुम्ही कमी करून घेतली.
हां, आणि मग ते काम रेड्डीला देण्यात आलं आणि रेड्डीने ते काम पूर्ण केलेलं आहे आता.
हां, बरं मग? हां. Yes, yes, yes.
वाघूरचं धरण पूर्ण झालेलं आहे.
झालं म्हणजे त्या या म्हणजे बिलोमध्ये झालं.
हां, पण.